दोन भारद्वाज पक्षी एकदम पायरीवर होते. आता ते आंब्याच्या झाडावर बसलेत. चाहूल लागली माझी तसे उडाले पटकन. हा एक आणि हा वर एक बसलाय. नेहमी एक तर पाहिलेला मी भारद्वाज, पण जोडी पाहिली. उडाला उडाला, एक उडाला. माझी चाहूल लागली म्हणून पळाला तो. पेरूच्या झाडावर विठ्ठू पण येतात भरपूर, पण आता पाऊस आहे ना म्हणून नाही येत.